सोलापूर लोकसभा मतदारसंघात मार्क्सवादी पक्षाकडून प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना संपूर्ण आणि सक्रिय पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पक्षाच्या पॉलिट ब्युरोच्या दिल्लीत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एकत्रितपणे सामाजिक आणि आर्थिक प्रश्नांवर अनेक संयुक्त आंदोलने आणि मोहिमा केल्या आहेत. महाराष्ट्रातील जमिनीचा प्रश्न, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि मागास विभागांवर होणारे अन्याय अत्याचार आदींसह उन्नाव, सहारनपूर आणि देशभरात इतरत्र RSS भाजपच्या गुंडांनी दलित आणि अल्पसंख्याकांवर केलेले अमानुष अत्याचार, हैदराबाद येथील दलित विद्यार्थी रोहित वेमुला याची हत्या या प्रश्नावर संयुक्तपणे प्रखर आंदोलने केली आहेत. वंचित बहुजन आघाडीचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा भाग नाही आणि तिच्या काही घटक पक्षांशीही तिच्या एकूण धोरणाशीही तो सहमत नाही, परंतु समविचारी पक्ष असल्यानं माकप सोलापूर लोकसभा मतदारसंघात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या विजयासाठी शर्तीचे प्रयत्न करील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.